स्वर्गीय निकम साहेबांनी क्षणात पवार साहेबांबद्दल जाण्याचं ठरवलं. मग त्यावेळी दोन वेळची खासदारकी काँग्रेस पक्षाने दिली होती. मग त्यांच्या बाबतीत ते त्यावेळी तो विषय कधी तुम्ही घेतलात का? मग मी त्याच वेळी ह्या गोष्टींचा म्हणून सांगू इच्छितो की काही कोणी बोललं तर त्याचा काही परिणाम माझ्यासारख्यावर होणार नाही. किंबहुना जेवढी जास्त टीका कराल तेवढं जास्तीचं मताधिक्य ह्या मतदारसंघात मिळवून देण्याचं काम ही तमाम मंडळी करतील हा विश्वास तुम्हाला देतो. आणि याचा अनुभव सदाभाईंना आहे. आमच्या सावर्ड्यात एक सभा झाली आहे, सदाभाईंचा चेहरा तेव्हा बघायला हवा होता. हवं नको ते जेवढं बोलले उदयजी त्यांची मतं होती, त्याच्या निम्म्यावर मतं आली. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे दोन्ही आम-, माजी आमदार आणि आमदारांना सांगेल, तुम्हाला जे बोलायचे ते बोला, आम्ही शांतपणे चांगल्या पद्धतीने विकासाच्या कामाकडेच जास्तीचं लक्ष देणार. उदयजी सामंत साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या माध्यमातून नगर विकासच्या माध्यमातून या चिपळूण शहराला पन्नास कोटीचा निधी त्या माध्यमातून आपल्याला मिळवून दिला. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ठोकमधून पन्नास कोटीचा साहेब निधी या शहरासाठी आपण वेगवेगळ्या कामासाठी आहे. माझी आज नलावडे बंधाऱ्याचं काम झालं. उदयजी आपल्याला देखील या निमित्ताने विनंती आहे, नारायण राणे साहेब खासदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर जो आपल्याकडे या सगळ्या बहादूर शेख मोहल्ल्यापासून ते शेवटच्या मापाच्या मोहल्ल्यापर्यंत जवळजवळ दीडशे कोटीच्या ज्या भिंतींचं काम आहे ते देखील आपण क्षणात मंजूर करून द्याल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त. आज जे पवन तलाव आहे त्याचा अस्तित्व बदलायचं काम आपण केलं. या चिपळूण शहरामध्ये चार चार ग्राउंड्स आज मैदानं आपण तयार करतो. उदयजी सामंतच्या सावंतांच्या माध्यमातून इथं चिपळूणचं जे शहर आहे, तळ्यांचं शहर म्हणून ओळखलं जायचं, ते शहराला आज अनेक चांगली तळी निर्माण करण्याचं काम नगरोद्यानच्या माध्यमातून पण उदयजी सामंत आणि या राज्याचे महायुतीचं सरकारच्या माध्यमातून आपण करतो. अजूनही चिपळूणचा कायापालट करण्याची भूमिका आपल्या सगळ्यांच्या वतीने आहे. मुरादपूरचा पूल असू दे, त्याचबरोबर क्रीडांगणांचा डेव्हलपमेंटचा प्रश्न असू दे, छोट्या मोठ्या क्रीडा गोष्टी असू द्या, सगळ्या पूर्ण करण्याची जबाबदारी उदयजींनी त्यांच्या नेतृत्वाखाली घेतलेली. मला सांगायला अतिशय आनंद होईल की ही निवडणूक झाल्यानंतर काही दिवसात लगेचच ज्या गोष्टी थेराडे मॅडम तुम्हाला अपेक्षित होत्या की चिपळूण शहरासाठी दीडशे कोटीची ग्रॅव्हिटीची पाणीची योजना काही झालं तरी ते त्यांच्या भाषणात सांगतील की आपल्याला मंजूर करून द्यायचे. या ग्रामीण भागामध्ये देखील अनेक पाणी योजना आदरणीय मोदींच्या जल स्वराज्य योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या जलजीवनच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी आज आपल्याला ग्रॅव्हिटीच्या योजना मंजूर केल्या. मग शिरगाव असू दे, कोवळी असू दे, अनेक गावं त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आमचा मुंडे आढळं किंवा इतर गावं असू दे, जवळजवळ पं चाळीस पंचेचाळीस गावं खालची येणारी सगळी ग्रॅव्हिटीच्या योजनेने मंजूर पाणी योजना केलेली आहे. मग ह्या झालेल्या कामाचा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यावर ज्यावेळी कोकणातली खऱ्या अर्थाने गरज आहे, पाऊस खूप पडतो पण पाण्याची आज भीषण टंचाईला आम्ही तोंड देतो, त्यावेळी आम्हाला मोठ्या धरणापेक्षा छोटी धरणं आमच्याकडे आवश्यक आहे. म्हणून पाझर तलाव व्हावेत म्हणून मी आणि उदयजी आम्ही सातत्याने जलसंधारण मंत्र्यांकडे पाठपुरावा केल्यानंतर या चिपळूणमध्ये किमान सात पाझर तलाव ज्या ज्याचे प्रस्ताव काही सदानंदभाईंनी तयार केले होते, पण मंजुरी करण्याची संधी मला सारख्याला मिळाली, म्हणून ही कामही महत्त्वाची. शेवटच्या टप्प्यातलं सावर्ड्याचं नव्वद कोटीचं पाझर तलाव एक दिवसात उदयजी माझ्यासोबत आले आणि अजितदादा आणि या सगळ्यांच्या सपोर्टच्या माध्यमातून ते देखील काम आपल्याला करू शकलो. त्याचबरोबर डेलवणच्या धरणाला आज खालची चाळीस गावांना पाणी कमी पडतंय, ते देखील आपल्याला दुरुस्तीपासून मंजुरीचं काम केलं. नजीकच्या काळात कोरमाळा असेल, ही देखील पाझर तलाव करायचे. मी सांगायचं एवढ्यासाठीच करतोय की काही छोट्या छोट्या गोष्टी देखील महायुतीच्या माध्यमातून या सरकारमध्ये गेल्यानंतर किमान सहाशे ते सातशे कोटीची कामं विकासात्मक करू शकलो, ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे टीका करत राहणाऱ्यांना करत राहू दे, फारसं लक्ष त्याच्याकडे देण्याचं गरजेचं नाही. परवा एखाद्या कुठच्या तरी भाषणात मला खेरडीमध्ये एक नेते आले होते, मला नाव आठवत नाही, त्यांनी सांगितलं की आम्ही इथं समोर कोणच नाही, आम्ही ऐंशी टक्के मतं घेणार. खेरडीतले लोक इथं असतील, ऐकलं असेल. मी तुम्हाला राणेसाहेब खात्री देतो, आम्ही जर इथे सगळेजण एकत्रित आहोत आणि पुढचे सात दिवस जर तन मन धन घेऊन आम्ही काम केलं तर ऐंशी टक्के हे घेतात कसं, जर आम्हाला त्यांनी डिवचलंय तर ऐंशीचे नव्वद टक्के ह्या पद्धतीने कसं घेता येईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करूया. उदयजींना महाडला जायचंय, जास्तीचा वेळ घेत नाही, परंतु सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आपण महायुतीत महायुतीत असलेल्या आपल्या उमेदवाराची निशाणी कमळ आहे. अनेक राष्ट्रवादीचे लोक म्हणतील आम्ही कमळावर कधी बटन दाबलेलं नाही, आपल्याला ते बटन दाबावं लागेल, कारण विकासाचं पर्व उघडायचं असेल. नारायण राणेंसारखा धडा धडाकेबाज जर राज्याचे मुख्यमंत्री राहिले, तीस वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेत, विधान परिषदेत राहिलेत, विधानसभेत गेलेत, राज्यसभेवर गेलेत आणि आता शेवटचं रा लोकसभेवर पाठवण्याचं काम आपण सगळेजण मिळून करणार आहोत. त्यामुळे इथलं कुठचंही काम मागे पडणार नाही हे निर्भीड खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगतो. आणि ज्या ज्या ईर्ष्येने आपण आलेलो आहोत त्या पद्धतीने पुढच्या पद्धतीत देखील जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे काम करूया. हा आला नाही, याला क्रेडिट मिळेल काय, त्याला क्रेडिट मिळेल काय, मला सभेला बोलवलं नाही, मला खुर्चीवर बसवलं नाही, या छोट्या मोठ्या सबबी आपण विसरून गेलो. आपण सगळे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यासारखंच राहून सात आठ दिवस झटून आपण दिवस रात्र काम करण्याची संधी आपण दिलेली आहे. आम्ही सगळे भाग्यवान आहेत ना दादा की आपल्याला मतदान करण्याची संधी आम्हाला या निमित्ताने मिळते. ज्या पद्धतीने आपण रोजगार निर्मितीचं काम करताय, ज्याचा उल्लेख सदाबाईंनी केला की गाडीत बसता बसता अनेक गोष्टींचा त्यांनी आम्हाला सांगितलं की फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री इथं आपण वाढली पाहिजे, फूड ट्रेनिंग प्रोग्राम आणि त्याचं सेंटर देखील इथं आलं पाहिजे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटच्या प्रोग्राममध्ये आपण काम केलं पाहिजे आणि हे काम तुमच्या माध्यमातून आम्ही सगळेजण मिळून करू हा विश्वास तुम्हाला देतो. आणि इथला जो रोजगारीचा प्रश्न आहे तो देखील सोडवण्याचा तुमच्या माध्यमातून आम्हाला खूप मोठी संधी या निमित्ताने मिळालेली आहे. मी त्या संधीचा फायदा घेण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रितपणे काम करू.